बच्चूभाऊ कडू, शेतकरी नेते बच्चूभाऊ कडू यांचं शेतकरी मर कर्जमाफी करता जे आमरण उपोषण चालू आहे, त्या उपोषणाला मी बाळासाहेब राऊत संगमनेर तालुक्याच्या वतीने जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जो बच्चू कडू भाऊ यांना पाठिंबा दिलेला आहे आणि तिने जे सांगितलेलं आहे, प्रसंगी आम्ही रस्ते बंद करू. मी शेतकरी पुत्र म्हणून प्रशासनाला विनंती करतो, आपण लवकरात लवकर बच्चूभाऊ कडू यांच्या शेतकरी कर्जमाफीची मागणी पूर्ण करावा, अन्यथा बच्चूभाऊ कडू आणि मनोजदादा जरांगे यांच्या आदेशानुसार संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही रस्ता रोको आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, ही शेतकरी पुत्र म्हणून माझी कळकळीची विनंती आहे.